पराशर नावाचे एक ऋषी तीर्थाटन करत फिरत होते. त्यांनी वेद आणि शास्त्रामध्ये अफाट प्रावीण्य मिळवले होते. मोठे तप करून ऋषीपद प्राप्त केले होते. आता तीर्थाटन करून आपल्या देशाचे निरीक्षण करावे, देशाबद्दल ज्ञान मिळवावे असा विचार करून पराशर बाहेर पडले. फिरता फिरता ते यमुना नदीकाठी येऊन पोहोचले. पलीकडे गेल्याशिवाय हिमालयाची वाट सापडणार नव्हती. पण नदी तर भरलेली. पलीकडे जायचे म्हणजे होडीचा वापर केला पाहिजे. पराशर जेथे उभे होते तेथे एक होडी बांधून ठेवली होती, पण होडीवाला दिसत नव्हता. काही वेळाने एक तरुणी तेथे आली. तिने विचारले, आपल्याला पलीकडे जायचे आहे का? त्यासाठीच इथे थांबलोय. मग चला तर. पण होडी कोण हाकणार? मी हाकीन. तुला येते? मी तेच काम करते, प्रवाशांना पलीकडे सोडायचे आणि परत आणायचे. ठीक आहे, चल तर. पराशर होडीत बसले. सत्यवती होडी हाकू लागली. यमुना नदीत अनेक होड्या दिसत होत्या. काही जण मासे धरीत होते, काही प्रवाशांची ने-आण करीत होते, काही होडीतून वस्तूंची वाहतूक करीत होते. नुसता गजबज माजला होता. पराशर तो गजबज पाहत होते. लोकांची लगबग न्याहाळत होते. सत्यवती होडी चालवीत होती. सफाईदारपणे हात मारीत होती. स्वतःशीच काही गुणगुणत होती. मध्येच कोणाला तरी ओरडून हाक मारीत होती. एखाद्याच्या हाकेला ओ देत होती. इतका वेळपर्यंत पराशर ऋषींनी तिला न्याहाळले नव्हते. आता त्यांची नजर तिच्यावरून फिरत होती. सत्यवती ऐन तारुण्यात होती. सुंदर दिसत होती. त्यांना ती आवडली. पराशर तिच्या प्रेमात पडले. तिच्याकडे पाहून म्हणाले, तू खूप सुंदर आहेस. माझे तुझ्यावर प्रेम बसले आहे. माझ्याशी तू विवाह करशील का? सत्यवती मोठी व्यवहारकुशल मुलगी होती. ती विचार करू लागली, या भनंग ऋषीबरोबर विवाह करून आपल्याला कसले सुख मिळेल? आपल्याला एखाद्या राजाशी विवाह केला पाहिजे, तरच सर्व सुखे मिळतील. याच्याकडे काय मिळेल? म्हणून ती स्पष्ट नकार न देता म्हणाली, मी आपल्यासारख्या ऋषींना शोभणार नाही, कारण माझ्या अंगाला माशांचा गंध येतो आहे. एवढेच ना, मी तो फुलांच्या वासामध्ये परावर्तित करतो. असे म्हणून त्यांनी यमुनेचे जल हातात घेतले. अभिमंत्रित करून ते सत्यवतीवर फेकले आणि काय आश्चर्य, तिच्या अंगाला एकदम फुलांचा सुगंध प्राप्त झाला. पराशर म्हणाले, आता तरी ये माझ्याजवळ, मी पत्नी म्हणून तुझा स्वीकार करतो. सत्यवतीच्या मनातील त्यांच्याबद्दलचे विचार बदलू लागले होते. पण आजूबाजूचे अनेक लोक होते. पलीकडे लोकांची गर्दी दिसत होती. अशा लोकांच्या समोर ती त्यांच्याजवळ कशी जाईल? म्हणून ती म्हणाली, ऋषीवर्य, सगळीकडे लोक आहेत, ते बघतील ना.
ठीक आहे, मी त्यांचाही बंदोबस्त करतो. असे म्हणून त्यांनी सभोवती प्रचंड मोठ्या प्रमाणात धुके निर्माण केले. होडी पलीकडे एका बेटाला जाऊ लागली. दोघेही बेटावर उतरले. त्यांचे मिलन झाले. पण पराशर म्हणाले, आता मला माझी तीर्थयात्रा अगोदर पूर्ण केली पाहिजे. मी तीर्थयात्रा करून आलो की आपण विवाह करूया. नाही ऋषीवर्य, आपले प्रकृतीधर्म वेगळे आहेत. मला जन्मभर आश्रमात राहणे जमणार नाही. मी आपली इच्छा पूर्ण केली. आता आपण एकमेकांचा निरोप घेतलेला बरा. पराशरनी पण जास्त ताणून धरले नाही. त्या एका मोहाच्या क्षणी त्यांना विवाह करावा असे वाटले होते. पण आता तीर्थयात्रा पूर्ण करणे महत्त्वाचे होते म्हणून तिचा निरोप घेताना म्हणाले, ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आशीर्वाद देत म्हणाले, तू राजाची राणी होशील. आशीर्वाद प्राप्त होताच तिला खूप आनंद झाला. आनंदाच्या भरात ती परत आली. पण पराशरची गोष्ट ती कुणापाशी बोलली नाही. आपण कुमारिकाच आहोत अशा पद्धतीने वागत राहिली. पण निसर्ग आपल्या गोष्टी करीतच असतो. काही महिन्यांनी तिच्या लक्षात आले, आपण गरोदर आहोत. आता मात्र सर्व लोकांना आपले गुपित समजेल म्हणून तिने वस्ती सोडली आणि त्या बेटावर जाऊन राहिली. नऊ मास पूर्ण होताच तिला एक मुलगा झाला. तो तसाच तेथे टाकून ती परत घरी आली. त्या बेटावर काही लोकांची वस्ती होती. त्यांना तो मुलगा सापडला. त्यांनी त्याचे पालनपोषण केले. नाव ठेवले व्यास. मुलगा थोडा कुरूप होता. त्याच्या पाठीवर कुबड होते. पण मुलगा बुद्धीने तेज होता. आपण ऋषी बनायचे हे त्याचे बालपणीचे स्वप्न होते. म्हणून तो स्वतःच एका गुरुकुलात भरती झाला. तेथे अनेक विषयांचे अध्ययन केले. पण मोठे तप करून ऋषीपद प्राप्त करून घेतले. गुरुकुलात अध्ययन करताना एक गोष्ट त्यांच्या लक्षात येत होती. वेद हे एकसंघ नाहीत. ते लय, सूर अशा पद्धतीने एकसंघ असलेले वेद एकत्रित करायला हवेत असे त्याला त्याचवेळी वाटत होते. पण इतके अवघड काम करायला जी बुद्धीची प्रखरता हवी ती अजून प्राप्त झाली नव्हती. बुद्धीचा विकास अजून व्हायचा होता. पण अध्ययन पूर्ण झाले. तप करून ऋषीपद प्राप्त केले. त्यावेळी त्याच्या बुद्धीचा विकास झाला होता. बुद्धी प्रखर बनली होती आणि आता तर त्यांच्यातील प्रतिभा बुद्धीला दिशा देत होती. अशा वेळी त्याने निर्णय घेतला, आता काहीतरी करायला हवे. तो चिंतन करू लागला. अध्ययन करतानाच विषय परत डोक्यात जागा झाला आणि त्याने वेदांचे संकलन करण्याचे महान कार्य आपल्या डोक्यावर घेतले. अर्थाच्या दृष्टीने एक असलेल्या ओव्या लाखो ओव्यातून शोधून काढू लागला. एका अर्थाच्या ओव्या एकत्र करू लागला. त्यातून चार वेदांची निर्मिती झाली. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद.
या तरुण ऋषीचे हे महान कार्य पाहून त्या काळातील अनेक महान ऋषी थक्क झाले. त्याची कीर्ती ऋषीमंडळात पसरली आणि ऋषीमंडळात त्याला मानाचे स्थान प्राप्त झाले. आता व्यास महर्षींना मोठा मान मिळू लागला. व्यासांनी वेदांची निर्मिती करूनच थांबले नाहीत. त्यांनी चारही वेदांचा पद्धतशीर प्रसार करण्यासाठी एका आश्रमाची स्थापना केली. उत्तमपैकी शिष्य निर्माण केले आणि त्यांना वेद वाटून दिले. पैलाला ऋग्वेद, वैशंपायनाला यजुर्वेद, जैमिनीला सामवेद व सुमंतूला अथर्ववेद. त्या त्या शिष्याने आपापल्या वेदाचा प्रचार सुरू केला. वेदांची निर्मिती करून व्यास थांबले नाहीत. आता त्यांनी अठरा पुराणे निर्माण केली. त्यामध्ये लिंग, स्कंध, विष्णू, गरुड, पद्म, भविष्य, कूर्म, वामन, वराह, मार्कंडेय व अग्नी अशी त्यांना नावे दिली. भविष्यपुराण सांगताना एक गंमत घडली. भविष्यपुराण म्हणजे पुढच्या काळाचे भविष्य. पुढच्या काळात काय काय होईल ते सांगत होते. अठ्ठावीस ऋषी भान हरपून ऐकत होते. सांगता सांगता ते म्हणाले, भारतवर्षावर म्लेंछांचे राज्य होईल. हे ऐकून ऋषींना खूप दुःख झाले. आपल्या भारतवर्षात म्लेंछांचे राज्य येणे त्यांना आवडले नाही, कारण त्यामुळे आपल्या परंपरा खंडित होतील, संस्कृती नष्ट होईल. त्यांना वाटले म्लेंछांचे राज्य येण्याअगोदर आपला काळ व्हावा. पुढचे ऐकणे त्यांना शक्य झाले नाही, म्हणून ते ऐकणे अर्धवट सोडून हिमालयात निघून गेले. पुराणे पूर्ण झाली. मग त्यांनी उपनिषद लिहिण्याचे काम हाती घेतले. तेही पूर्ण केले. चार वेद, अठरा पुराणे आणि अठरा उपनिषदे म्हणजे खूप मोठे काम झाले होते. व्यासांची कीर्ती भारतवर्षात सर्वत्र पसरली. त्यांचा शिष्यवर्ग खूपच वाढला होता. शिकून बाहेर पडत होता तसे शिष्य आपल्या गुरुची कीर्ती आणखी वाढवीत होते. इतके सगळे झाले तरी व्यास शांत नव्हते. त्यांचे मन अजूनही अशांत होते. मनात एका नव्या कथेची निर्मिती होत होती. पण व्याप खूपच मोठा होता. कथेचा विस्तारही खूप होता. त्यासाठी त्यांना शीघ्रगतीने लेखन करणारा हवा होता. म्हणून त्यांनी आपली अडचण ब्रह्मदेवाला सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, तू गणपतीकडे चल. हे काम तोच करू शकेल, कारण गणपती ही विद्येची देवता आहे. ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे व्यास गणपतीकडे गेले. आपला मनोदय त्याला सांगितला आणि आपला लेखनिक होण्याची विनंती केली. गणपती म्हणाले, आपली विनंती मी मान्य करीन, पण माझी एक अट आहे. कोणती? कथा एकदा सांगायला सुरुवात केली की मी मध्ये थांबता कामा नये. व्यासांनी गणपतीची अट मान्य केली, पण म्हणाले, माझी पण एक विनंती आपण मान्य करावी. कोणती? मी जो श्लोक सांगेन त्याचा अर्थ समजून घेतल्याशिवाय आपण लेखन करू नये.
ठीक आहे, गणपती म्हणाले. आणि प्रत्यक्ष लेखनकार्य सुरू झाले तेव्हा दोघेही एकमेकांच्या वेगाने आश्चर्यचकित झाले. व्यास जेवढे सांगे ते गणपती इतक्या वेगात पूर्ण करी की पुढच्या श्लोकाची निर्मिती करायला व्यासांना वेळच मिळत नसे. म्हणून पुरेसा वेळ मिळावा म्हणून व्यास अधूनमधून एखादा कूट श्लोक सांगत. त्याचा अर्थ कळायला गणपतीला विचार करावा लागे. त्यावेळी त्यांचे लेखनकार्य थोडा वेळ थांबे. तेव्हा व्यास पुढच्या श्लोकाची रचना करीत. असे करून एकदाचा तो महान काव्यग्रंथ निर्माण झाला. ग्रंथाचे नाव ठेवले महाभारत. एक दिवस कुरुवंशाचा राजा शंतनू मृगया करण्यासाठी गेला होता. मृगया करून तो दमून भागून यमुना नदीकाठी पाणी पिण्यासाठी आला. पाणी पिऊन तो घटकाभर बसला. काही वेळाने त्याची नजर समोर गेली. एक रूपवती होडी हाकीत पैलतीरावरून येत होती. ती सत्यवती होती. तिला पाहून शंतनू चकित झाला. इतकी सुंदर स्त्री या कोळीवाड्यावर असावी? ती त्याच्या मनात भरली. होडी लावून जवळ पोहोचताच त्याने आपण तुझ्याशी लग्न करावे अशी इच्छा आहे म्हणाला. शंतनू राजाला ती ओळखत होती. आपण राजाची राणी व्हावे हे तिचे स्वप्न होते. पराशर ऋषीने तसा आशीर्वाद दिला होता. त्यामुळे राजाने मागणी घालताच तिला आनंद झाला. पण विनयाने ती म्हणाली, महाराज, माझ्या विवाहाची जबाबदारी माझ्या पित्यावर आहे. त्यामुळे याबाबतीत आपण माझ्या पित्याला भेटावे हे उचित होईल. मी आताच त्यांची भेट घेतो. मग चलावे महाराज. वाट दाखवण्यासाठी पुढे येत सत्यवती म्हणाली. दोघेही घरी आले. सत्यवतीचा पिता धीवर जाळे विणीत अंगणात बसला होता. प्रत्यक्ष शंतनू महाराजांना पाहून तो गडबडीने उठला. त्यांना आसन देऊन बसण्याची विनंती केली. हात जोडून म्हणाला, आज महाराज गरिबाच्या झोपडीकडे कसे? कोणतीच प्रस्तावना न करता येण्याचे कारण त्याने सांगितले. धीवर मोठा धोरणी होता, तसाच व्यवहारी होता. महाराज आपल्या मुलीमध्ये रस घेत आहेत हेही त्याच्या लक्षात आले. शंतनूला पूर्वीच्या पत्नीपासून झालेला एक मुलगा होता. तोच राज्याचा युवराज होता. शंतनू पश्चात राजगादी त्याला मिळणार होती, सत्यवतीच्या मुलांना नव्हे. म्हणून तो म्हणाला, आपली मागणी ऐकून मी धन्य झालो महाराज, पण माझी एक छोटीशी अट आहे. कसली अट? आपल्या पश्चात राजगादीवर सत्यवतीच्या मुलांचा अधिकार असावा.
मागणी ऐकून शंतनू निराश झाला. राजपुत्र देवव्रताचा अधिकार त्याला डावलणे शक्य झाले नसते म्हणून मुकाट्याने तेथून आला, पण कशातच लक्ष लागेना हे देवव्रताच्या लक्षात आले. म्हणून त्याने खोदून खोदून विचारले. शेवटी शंतनूने आपले दुःख प्रगट केले. दुसऱ्या दिवशी देवव्रत धीवरकडे आला. आपल्या बापासाठी सत्यवतीचा हात मागितला आणि म्हणाला, मी माझा अधिकार सत्यवतीच्या मुलांना द्यायला तयार आहे. पण आपल्यानंतर आपल्या मुलांनी अधिकार सांगितला तर? तसे असेल तर मी आजन्म ब्रह्मचारी राहीन, लग्नच करणार नाही. देवव्रताने घोर प्रतिज्ञा केली. तेव्हापासून देवव्रत भीष्म नावाने ओळखला जात होता. शंतनूपासून सत्यवतीला विचित्रवीर्य नावाचा मुलगा झाला. भीष्माने त्याला राजा केला. स्वयंवरातून अंबिका व अंबालिका या दोन बहिणींचे हरण करून विचित्रवीर्याशी लग्न लावून दिले. पण तो काही काळच जगला. त्याच्या मृत्यूनंतर दोघी विधवा झाल्या. त्यामुळे कुरुवंशाचा दिवा तेथेच विझला. कुरुकुळातला आता वंश उरला नाही. त्या काळी वंश चालू राहणे हे भाग्याचे मानले जाई. कोणत्याही स्थितीत वंश चालू राहिला पाहिजे, नाहीतर पितरांना सद्गती मिळत नाही, त्यांचे श्राद्ध करता येणार नाही. सत्यवतीसमोर मोठाच प्रश्न पडला. म्हणून तिने भीष्माला विवाह करण्याची विनंती केली. आपली अट मागे घेतली. पण भीष्म आपल्या प्रतिज्ञेशी ठाम होता. त्या त्या काळी नियोग पद्धत समाजमान्य होती. मृत व्यक्तीच्या पत्नीने त्याच कुळातील पुरुषाकडून पुत्रप्राप्ती करून घ्यायची. यात पाप नव्हते, तर वंश चालू राहावा म्हणून समाजाने केलेला नियम होता. कुरुवंशाचा एकच पुरुष जिवंत होता, तो म्हणजे भीष्म. पण भीष्म नियोग पद्धतीला तयार होईना, कारण आजन्म ब्रह्मचारी राहीन ही त्याची प्रतिज्ञा होती. सत्यवतीसमोर मोठा प्रश्न होता. कुरूंचा वंश आता पुढे कसा चालवायचा? विनवणी करूनही भीष्म तयार होत नव्हता. आता कोठे सत्यवतीला आपली चूक कळून येत होती. काय करावे या विचारात असताना अचानक तिला आपला मुलगा आठवला, व्यास. बेटावर सोडून दिलेला. तिने त्याला सोडला तरी ती त्याला विसरली नव्हती. त्याची इत्यंभूत माहिती तिला होती. मोठमोठे ग्रंथ रचून तो अमर झाला होता. तप करून ऋषीपद मिळवले होते. या सर्व गोष्टी तिच्या कानावर होत्या. तोच आता तिला एक आधार वाटला. तिने भीष्माला सारी हकीकत सांगितली. आपल्या मातेला आणखी एक पुत्र आहे हे ऐकून त्याला आश्चर्य वाटले.
तो त्याच्या मनावर पडलेला घाव होता, मोठाच धक्का होता. पण तो त्यातून सावरला. कुरुवंश वाचविण्यासाठी व्यासांचा त्याला आधार वाटला. म्हणून व्यासांची त्याने भेट घेतली, सर्व काही सांगितले आणि सत्यवती मातेची इच्छाही सांगितली. म्हणाला, अंबिका व अंबालिका यांच्याबरोबर नियोग करून कुरुकुळाचा वंश पुढे नेण्याची जबाबदारी आता आपली आहे. कृपया नाही म्हणू नका, नाहीतर कुरुकुळाचा क्षय ठरलेला आहे. व्यासांनी त्यांची विनंती मान्य केली आणि ठरल्याप्रमाणे ते अंबिकेच्या महालात गेले. पण त्यांचे रूप, पाठीवरचे कुबड पाहून तिने भयाने डोळे मिटून घेतले. तीच गोष्ट अंबालिकेच्या बाबतीत घडली. व्यासांना पाहून ती पांढरी फटक पडली. म्हणून दुसऱ्या वेळी तिने आपल्याऐवजी दासीला पाठविले. म्हणून पहिला मुलगा धृतराष्ट्र आंधळा झाला, दुसरा अंबालिकेचा पंडू रोगी निघाला आणि तिसरा चांगला होता पण दासीपुत्र विदुर म्हणून प्रसिद्धीस पावला. पहिला पुत्र आंधळा, दुसरा पंडुरोगी, तिसरा दासीपुत्र. भीष्माला हवा तसा एकही मिळाला नाही. म्हणून त्याने व्यासांना आणखी एक वेळ विनंती केली. पण व्यास म्हणाले, आपल्या इच्छेसाठी मी माझी सगळी विहित कामे बाजूला ठेवून आलो आहे. तेव्हा आता एक क्षणही इथे थांबणे मला शक्य नाही, कारण माझी सगळी कामे तशीच राहिली आहेत. तेव्हा कृपया मला जाण्याची परवानगी द्यावी. भीष्म अधिक काळ त्यांना रोखू शकला नाही. व्यास निघून गेले. कसेही असले तरी कुरुकुळाचा वंश चालू राहिला, पण लोकांनाही आता सर्व माहीत झाले होते. म्हणून लोक त्यांना कौरव म्हणू लागले. कौरव म्हणजे कुरूंचे, प्रत्यक्ष कुरू नव्हे, कुरूंचे वंशज. इतकी वर्षे झाली व्यास साहित्याच्या ध्यासाने पछाडले होते. वेद, पुराणे, उपनिषदे आणि महाभारत नावाचे काव्य एवढी त्यांनी ग्रंथरचना केली होती. त्यामुळे इतर व्याप करायला त्यांना सवड मिळाली नाही. आपल्या लग्नाचा विचारही करता आला नाही. पण आता मात्र विवाह करावा अशी त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे त्यांनी जबली ऋषींची कन्या वारिका हिच्याशी विवाह केला. त्यानंतर त्यांना एक मुलगा झाला. नाव ठेवले शुक्र. शुक्र हा लहानापासूनच विरक्त होता. त्याला कसल्याच ऐहिक गोष्टींची आवड नव्हती. आश्रमातील मुले खेळायला लागली की हा त्यांच्यात न जाता कुठेतरी ध्यान लावून बसलेला असे. त्याला ध्यानधारणा, जप अशा गोष्टींची खूप आवड होती. त्यामुळे मोठेपणी तो एक महान ऋषी बनला.
अध्ययनासाठी त्याने एकापेक्षा एक चांगले गुरु केले. त्या काळातील उत्तम गुरुकुलात शिक्षण घेतले. एका विषयासाठी एका गुरुकडे राहिला. व्यासांकडे तो अद्वैत अद्वैतवाद शिकला. बृहस्पतीकडे वेद, उपनिषदे आणि इतिहास शिकला. ब्रह्मलाश्व जनकाकडून तत्त्वज्ञानाचे धडे घेतले. त्याने शुक्राला अगोदर सुंदर स्त्रियांच्या सहवासात ठेवले. तो स्त्रियांमध्ये कितपत रमतो यावर तत्त्वज्ञान शिकवावे की नको हा निर्णय ब्रह्मलाश्व घेणार होता. पण शुक्राला इंद्रिय निग्रह इतका कठोर की त्या सुंदर स्त्रियांचा मोह त्याला पडला नाही. एकीलाही तो वश झाला नाही. त्या स्त्रियांनी शुक्र वश व्हावा म्हणून नाना तऱ्हेचे प्रकार करून पाहिले, पण शेवटपर्यंत त्यांना काहीच साधले नाही. स्त्रिया पराभूत झाल्या. शुक्र जिंकला. त्यामुळे अत्यंत आनंदाने ब्रह्मलाश्वाने त्याला तत्त्वज्ञान शिकविले. असा हा शुक्र मुनी रोमहर्षणाबरोबर पुराणांचे संकलन करण्याचे काम करू लागला. नंतर त्याने स्वतंत्रपणे महाभारत व भागवत यांच्या कथनाचे कार्यक्रम सुरू केले. शुक्राने व्यासांचे महाभारत संपूर्ण भारतवर्षात लोकप्रिय करून ठेवले. त्याची कथा सांगण्याची पद्धत विलक्षण होती, अत्यंत रसाळ होती. त्यामुळे त्याच्या कार्यक्रमांना गर्दी होई. महाभारताचे विलक्षण कथानक ऐकून लोकही आश्चर्यचकित होत असत. प्रत्येक यज्ञाच्या वेळी शुक्राचा कथेचा कार्यक्रम होई. सगळे ऋषी शुक्राच्या कथेची वाट बघायचे. दिवसभराचे यज्ञाचे काम संपले की रात्री सगळे रिकामेच असायचे. अशा वेळी शुक्राचा कार्यक्रम होई. शुक्राची रसाळ वाणी आणि व्यासांच्या प्रतिभेचा स्पर्श झालेले काव्य असा दुग्ध शर्करा योग जुळून आला की ऐकणारा तृप्त होई. कितीही ऐकले तरी परत परत ऐकावेसे वाटे. व्यासांची उत्तुंग प्रतिभा पाहून भले भले ऋषी थक्क व्हायचे. आत्तापर्यंत अनेक महान ऋषी आले होते. त्यातल्या अनेकांनी वेगवेगळ्या ग्रंथांची रचना केली होती, पण व्यासांचा हात धरणारा कोणी नव्हता. इतकी त्यांची प्रतिभा उत्तुंग होती. पण नंतर नंतर शुक्र कथेच्या ऐवजी तत्त्वज्ञानामध्ये रमू लागला. तत्त्वज्ञान हाच त्याचा आवडता विषय बनला. तत्त्वज्ञानाचा अधिक अभ्यास करण्यासाठी तो नारदाकडे गेला. नारदाने त्याला सनत्कुमार संहिता अत्यंत आवडीने शिकविली. नारदाने शुक्राचे खूप बारकाईने निरीक्षण केले. त्याच्या लक्षात आले की शुक्राचे ऐहिक गोष्टीकडे लक्ष नाही. तत्त्वज्ञान, आत्मा, परमात्मा, मोक्ष अशाच गोष्टीकडे त्याचा ओढा होता. अशा विषयांवर त्याची चर्चा चाले. एकदा तहानभुकेची त्याला जाणीव होत नसे. हे पाहिल्यावर नारद त्याला म्हणाला, शुक्रा, तू मोक्ष का मिळवीत नाहीस? त्यासाठी काय करावे लागेल? शुक्राने विचारले. तपश्चर्या.
तपश्चर्या करून मोक्ष मिळवता येते तर शुक्राला कोठे नको होते. तो मोक्ष मिळेल या कल्पनेने मोहरून गेला. हे जग, जन्म मरण या जगातील सुख दुःख टाळायचे असतील तर मोक्ष हाच एक एकमेव उपाय. जन्माला यायचे, सुखदुःख भोगायचे, मरून परत जन्माला यायचे, हे चक्र मोक्ष मिळाला तरच चुकणार होते. शुक्राला ते हवेच होते, कारण ऐहिक सुखात त्याला रस नव्हता. नारदाने मुक्तीची संकल्पना सांग मार्ग दाखवला. त्याप्रमाणे शुक्र कैलास पर्वतावर जाऊन तपश्चर्या करू लागला. हळूहळू त्याला समाधी लावणे जमू लागले. लवकरच तो समाधी अवस्थेत हवा तेवढा वेळ बसू लागला. एकदा समाधी लागली म्हणजे त्याचा आत्मा त्याच्या शरीरातून बाहेर येऊन ब्रह्माशी एकरूप होण्याचा प्रयत्न करू लागला. काही दिवसांनी समाधी अवस्थेचा कालावधी वाढला आणि नंतर नंतर तर समाधी अवस्था इतक्या पराकोटीला पोहोचली की एक दिवस त्याचा आत्मा परत शरीरात आला नाही. तो परब्रह्मात विलीन झाला. जीवनमरणाच्या फेऱ्यातून त्याला कायमची मुक्ती मिळाली. शुक्राला मोक्ष मिळाला, पण लोकांच्या दृष्टीने त्याचे मरण होते. शुक्र मरण पावला हा धक्का व्यास सहन करू शकले नाहीत. त्यांना पराकोटीचे दुःख झाले. या दा या बातमीने ते कोसळून पडले. शुक्र म्हणजे प्रति व्यास असे व्यास स्वतःच समजत. आपले महाभारत खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत नेण्याचे काम शुक्राने केले म्हणून महाभारत इतके प्रसिद्धीस पावले असे त्यास समजत. शुक्राचा असा एक एक गुण आठवून व्यास शोक करू लागले. त्यांच्या शोकाला पारावार उरला नाही. शुक्राच्या मरणाचे दुःख इतक्या पराकोटीला गेले की शुक्राशिवाय जीवनाला अर्थ नाही, जगण्यास मूल्य नाही, असे मूल्यहीन जगणे हवे तरी कशाला? शुक्र नाही त्या जगात राहायचे तरी कशाला? दुःखाचा अतिरेक झाला तेव्हा व्यासांनी आत्महत्या करून आपले जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. व्यास पुत्राच्या शोकाने वेडे झाले आहेत, ते आता आत्महत्या करण्याच्या विचारात आहेत हे समजताच रुद्र व्यासांकडे आला. त्याने त्यांचे सांत्वन केले. म्हणाला, व्यासा, जे कोणाच्या भाग्यात कधी आले नाही ते शुक्राच्या भाग्यात आले. माझ्या एकुलत्या एका पुत्राच्या मरणाला आपण भाग्य म्हणता? दुःखी होऊन व्यासांनी विचारले. होय, कारण शुक्राचा मृत्यू झाला नाही, शुक्राला मोक्ष मिळाला. अरे, आत्तापर्यंत असा मोक्ष कुणा ऋषीला मिळालेला नाही. मेल्यानंतर माणूस कितीही पापी असो वा पुण्यवान असो, त्याला परत सगळ्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. जन्ममरणाचे चक्र त्याच्या वाट्याला येतेच. पण शुक्राच्या बाबतीत जन्ममरण नाही. तो स्वर्गात पोहोचला आहे. त्याचे जीवन धन्य झाले आहे. पण मला माझा चालता बोलता शुक्र हवा, माझे महाभारत सांगणारा शुक्र हवा, बाकीचे मला काही कळत नाही.
व्यासा, पुत्राच्या शोकाने तू खरोखरच वेडा झाला आहेस असे दिसते. नाहीतर परमेश्वराने त्याला इतकी उत्तुंग प्रतिमा दिली. जो तत्त्वज्ञानाचा जनक आहे तो व्यास अशा वायफळ गोष्टी करीत बसला नसता. ज्ञानी पुरुषाला असा शोक करीत बसणं शोभत नाही. अरे, तू आनंद मानायला हवा की तुझा शुक्र मोक्षाचा अधिकारी झाला. पण माझे मन या गोष्टीला स्वीकारत नाही, त्याला मी काय करू? तुझा विवेक जागा कर, तुझे तत्त्वज्ञान समोर आण, म्हणजे सर्व काही साध्य होईल. अरे, तुझ्याकडून अजून खूप काही त्या परमेश्वराला करून घ्यायचे आहे. ज्या उद्दिष्टासाठी परमेश्वराने तुला जन्म दिला, तुला प्रतिभा दिली, ते उद्दिष्ट अजून सफल झाले नाही. म्हणून तुला मरण्याचा अधिकार नाही. म्हणून विनंती करतो की आत्महत्येचा विचार तू मनातून काढून टाक. आपले म्हणणे पटते आहे मला. पण माझ्या अवतीभोवती शुक्र सावलीसारखा वावरताना दिसतो, त्यामुळे त्याच्या आठवणी मनातून जात नाहीत. त्यामुळे मी अधिक अस्वस्थ होतो. मरण आणि मोक्ष यातला फरक समजावून घे. तुझ्यासारख्या ज्ञानी पुरुषाला मी अधिक काय सांगणार? इंगळ्यावर राख धरली म्हणजे त्याचे तेज जसे लोप पावते तसे तुझे झाले आहे. टाक उडवून ती अज्ञानरूपी राख, तुला प्रत्यक्ष सत्य जाणवेल आणि मग दुःख आपोआप दूर होईल. शुक्र प्रत्यक्ष माझ्या रक्ताचा होता, माझ्या हाडामांसाचा गोळा होता, हे कसे विसरू? मग वेड्या, तू इतका शोक का करतो आहेस? अरे, ज्या शरीराला तू जन्म दिलास, ज्याला तू वाढविलास, ते शरीर तर कैलास पर्वतावर जसेच्या तसे आहे. चल, घे ते शरीर, बस कवटाळून. त्यासाठी एवढे दुःख का करतो आहेस? त्याला सोडून गेली ती परमेश्वरी शक्ती, तो परमेश्वराचा अंश, शरीर गेले नाही. अरे, तू तर शरीर निर्माण केले होतेस, आत्मा नाही. शुक्राचा मुक्त झाला तो आत्मा, जो तू निर्माण केला नव्हतास. तो परमेश्वराचा वाटा होता, परमेश्वराकडे गेला. तुझ्या निर्मितीचा वाटा तसाच आहे कैलास पर्वतावर. मग तू दुसऱ्याच्या वाट्यासाठी दुःख का करतो आहेस? असे रुद्राने व्यासांना खडसावले. त्यावेळी कोठे व्यासांना सत्याची जाणीव झाली, आपली चूक कळून आली आणि त्यांनी दुःख विसरून आत्महत्येचा निर्णय मागे घेतला. आपल्या साहित्य रचनेने व्यास अमर झाले.